मित्रांनो, भाऊबीजेसंबंधी अनेक कथा प्रचलित आहेत. त्यातील कथा पुढीलप्रमाणे. यमाचे आपल्या बहिणीवर म्हणजे यमी किंवा यमुनेवर फार प्रेम होते, पण त्याला तिला भेटायला वेळच मिळायचा नाही. पण तरी एक दिवस वेळ काढून तो यमीच्या घरी गेला. यमीने त्याला आंघोळ घातली, रांगोळ्या काढून पाट मांडला, गोड गोड पक्वान्ने करून जेवू घातले. यमराज आपल्या बहिणीवर अगदी संतुष्ट झाला. त्याने तिला भरपूर दागदागिने, कपडे लत्ते दिले आणि त्याने तिला एक वर मागायला सांगितले. यमी म्हणाली, भाऊराया, तू नेहमी तर माझ्या घरी येत नाहीस, पण वर्षातून आजच्या एका दिवशी तरी न चुकता माझ्या घरी येत जा. आज कार्तिक महिन्याची शुद्ध द्वितीया आहे. आज जो भाऊ बहिणीकडे जाऊन तिच्या हातचे प्रेमाने जेवेल त्याच्यावर तू प्रसन्न हो, त्याला तू त्रास देऊ नकोस. हाच वर मला दे. यमराजाने यमीला तसा वर दिला. तीच ही भाऊबीज. या दिवसाबद्दल पुराणातील दुसरी कथा अशी आहे की श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केल्यावर तो आपली बहीण सुभद्रा हिला भेटायला गेला. तेव्हा तिने त्याला ओवाळले. त्या प्रसंगाची आठवण म्हणूनही भाऊबीज साजरी करतात. मित्रांनो, ज्यांना बहीण वा भाऊ नाहीत वा असूनही काही कारणांनी दुरावा आला असल्यास त्या मंडळींनी अनाथाश्रम, महिलाश्रम अशा ठिकाणी जाऊन त्यांना ओवाळणी म्हणून ऐपतीप्रमाणे आर्थिक मदत पोहोचविणे हा सद्यस्थितीनुरूप सर्वोत्तम मार्ग ठरेल, यात शंका नाही. भाऊबीजेला संध्याकाळी सर्व कुटुंब एकत्र येते आणि पुन्हा पुढच्या वर्षाची वाट पाहत दिवाळीला निरोप देते. तर अशी ही दिवाळी, दीपावलीचा उत्सव सर्वात लोकप्रिय आहे, कारण तो सुखसमृद्धीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. समाजातला प्रत्येक वर्ग आपापल्या कुवतीनुसार अत्यंत आनंदाने हा सण साजरा करतो. सामान्यातला सामान्य माणूस या काळात सुखात असतो. हाच या सणाचा महिमा आहे. मित्रांनो, रक्षाबंधनानंतर भाऊबीज हा भाऊ बहिणीच्या खोल प्रेमासाठी समर्पित केलेला दुसरा उत्सव आहे. या निमित्ताने भाऊ घरी येणार, माहेरची माणसे येणार म्हणून बहिणीचे मन देखील आनंदित होत. उत्साहाने तनामनाला जणू नवसंजीवनीच मिळते. भाऊबीज हा सण भावंडांच्या पवित्र नात्याचे आणि आपुलकीचे प्रतीक आहे. भाऊ बहिणीचे नाते घट्ट करणारा दिवस म्हणजे भाऊबीज. दिवाळीतील भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याची महती गाणारा सण म्हणजे भाऊबीज. आपल्या संस्कृतीत प्रत्येक नात्याला एकेका सुंदर गोफात बांधले आहे. भाऊबीज म्हणजे भावा बहिणीच्या अमर प्रेमाची खूण. तिला सुद्धा सणाच्या मंगल धाग्यात आपण बांधले आहे. बहिणीने आपल्या भावाला औक्षण करताना भावाचे तोंड उत्तर किंवा वायव्य दिशेकडे असावे. तसेच यावेळी बहिणीचे तोंड ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावे. यासोबतच जमिनीवर पाठ ठेवून भावाला त्यावर बसवून भावाला औक्षण केल्यास ते अधिक शुभ मानले जाते. या दिवशी बहीण भावाच्या कपाळाला टिळा लावून आरती ओवाळून त्याची पूजा करते. तो टिळा बहिणीच्या निस्वार्थी प्रेमभावना व्यक्त करीत असतो. भावाची पूजा म्हणजे यमराजाच्या पाशातून म्हणजेच मृत्यूपासून भावाची सुटका व्हावी व तो चिरंजीव राहावा हा यामागचा उद्देश असतो. भाऊ बहिणीला भेटवस्तू देऊन तिच्या सौभाग्यासाठी प्रार्थना करतो. नंतर तिच्या पाया पडून आशीर्वाद घेतो. आजकाल बहिणी देखील भावाला एखादी भेटवस्तू देतात. मात्र या सर्वांमागे एकमेकांसाठी सदिच्छा व्यक्त करणे हाच मुख्य उद्देश असतो. या दिवशी सख्खा किंवा दूरचा भाऊ नसल्यास चंद्राला ओवाळण्याची पद्धत आहे. म्हणूनच आपण लहान मुलांना चंद्राला चांदोमामा अशी हाक मारायला शिकवितो. कार्तिक शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला यमराज पूजन देखील केले जाते. या पूजेला यमद्वितीया असे म्हणतात. या दिवशी यमाला दीपदान करावयाचे असते. यम ही मृत्यूची देवता आहे. प्रत्येकाला मरण अटळ आहे. ही जाणीव सतत असणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याकडून वाईट कार्य व धनाचा अपव्यय होणार नाही. तेव्हा यमाला दीपदान करून सांगावयाचे आहे की हे यमा, या दीपाप्रमाणे आम्ही सतर्क आहोत, जागरूक आहोत. त्याचे प्रतीक असलेला दीप तुला अर्पण करीत आहोत. त्याचा स्वीकार कर, कारण तुझे आगमन केव्हा होईल हे आम्हाला माहीत नाही. म्हणूनच हा दिवा तुला अर्पण करीत आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे प्रार्थना करून यमासाठी दीपदान करावे. या दिवशी यमुनेत स्नान करणे पुण्यकारक मानतात. त्यासाठी तेथे लाखोच्या संख्येने यात्रा भरते. असे केल्यामुळे त्या वर्षी यमपासून तरी भय नसते असा समज आहे. अपमृत्यू निवारणार्थ या दिवशी यमाला दीपदान केले जाते. स्कंद पुराणात लिहिले आहे की